नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांची पहिली सही पुण्यातील रुग्णाला मदत करण्यासाठी झाली होती. पुण्यातील चंद्रकांत शंकर कुऱ्हाडे यांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून मदत दिली गेली आहे. नवनिर्वाचित मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री झाल्यावर पहिली सही ही कुऱ्हाडे यांच्या फाईलवर केली आणि त्यांना मदत दिली आहे. यामुळे चंद्रकांत कुऱ्हाडे यांनी सरकारचे सुद्धा आभार मानले.
मी चंद्रकांत कुऱ्हाडे, मला बोन मॅरो ट्रान्सप्लांट या उपचारासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis साहेब यांनी रुपये पाच लाख रुपये जाहीर केले, त्याबद्दल मी Devendra Fadnavis साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो.
माझ्या वडिलांचं नाव चंद्रकांत कुराळे, यांना ऑगस्ट महिन्यात आजार झाला असून त्यांना डॉक्टरांनी बोन मॅरो ट्रान्सप्लांट करण्याचं सांगितलं, तर त्यासाठी खर्च तीस लाख सांगितला होता. आम्ही बऱ्याच ट्रस्टमध्ये गेलो पण अजून तरी काही मदत झाली नाही. पण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये फॉर्म भरला होता, तर आठवड्यातच त्याचा निकाल लागला आणि आम्हाला पाच लाख मिळाले. त्याबद्दल नवीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांचे खूप खूप आभार.